I sí. sí. يا <small> لاؤڈ जेवढे समोर थांबले त्यांनी मोबाईलचा टॉस चालू करायचा मोबाईलचा टॉस चालू झाला पाहिजे मोबाईलचा टॉस चालू सर्वांचा लाईट बंद होईल सर्वांनी मोबाईलचा टॉस चालू करायचा सर्वांनी तुम्हाला तुमच्या बंदी बापाची शपथ आहे सर्वांनी मोबाईलचा कॉल चालू শিমেন্দ্র <laughs> বাবার Tá isso?

धन्यवाद साहेब या शिवतीर्थावरती आपल्या विख्यानाचा वाढदिवास आपण साजरा करणार आणि आम्हाला बाळासाहेबांचा हृदयात आपण अरे असा छत्रपति शिवाजी महाराज की छत्रपति शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज

आणि बाळासाहेबांनी सांगितलं की खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्यावर जर गुणांचा आशीर्वाद असला तर तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आहे आज त्यांच्या मुळ हा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्राचा मराठी माणूस तट उभा उपाय हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे आज जन्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिवस हा आपण साजरा करतोय आज आता बारा वाजून गेलेत गुढीपाडव्याचा शिव दिवस आणि तीन मुर्तांपैकी एक मूर्त आज लागू झालेला आहे त्यामुळं सगळ्यांना हिंदू नवीन वर्षाच्या मनापासून देतो आणि बाळासाहेबांना मला दिल्या मला माहित आहे की अतिशय मनापासून त्याचं माझ्यावर लक्ष असतं मनापासून त्याचं माझ्यावर प्रेम आहे आणि नक्कीच धनंडेश्वरांच्या आशीर्वादाने तुम्ही मी आपण सगळे हे उदंड आयुष्य आणि निरोगी आयुष्य आपल्याला मिळल याची मला खात्री आहे परत एकदा बाळासाहेबांच आणि सर्वांच आणि तुमचं सगळ्यांच आज एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून आभार मानतो आजच प्रेम दे आज तुमच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये तुम्ही मला निवडून दिलं महाराष्ट्रात दोन नंबरचं मताधिक्य तुम्ही मला दिलं आणि आज तुमच्यामुळं तुमच्या जातीमुळं आज महायुतीच्या या सरकारमध्ये भारतीय जनता पार्टी आणि आमचे नेते आपले नेते देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आज कॅबिनेट मंत्री म्हणून मी काम करतोय जरी मी मंत्री झालो असलो आता मी प्रत्येक कोणतींच्या मॅसेज इथं होतो तिथं सुद्धा सांगितलं आणि तिथं सुद्धा सांगतो की मंत्री हे महाराष्ट्रासाठी आहे साताऱ्या झाल्यानंतर फक्त बाबा येऊन लक्षात ठेवा आणि पहिलं साताऱ्या झाल्यानंतर पहिला सातारा पहिला आपण सातारकर आणि मग काय असत ते दबाजबा जो तो नंतर तो कायम तुम्ही मी आपण सगळेजण शेवटपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत सातारकर म्हणूनच राहणार आणि सातारकर म्हणूनच जाणार एवढं या निमित्तानं